नमस्कार. नंदिनीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला जीवा म्हणतो, नंदिनी मला कळतंय तुला किती राग आलाय तो, पण नंदिनी स्वतःला सावर, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. नंदिनी, नंदिनी तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला तर कळतच नाही आहे की मी काय करावं ते, पण लवकरात लवकर मी नक्कीच कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीचा विचार करेनच. मला हे घर सावरायचं आहे, पण कसं सावरावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. तेवढ्यात तिथे काव्या आलेली असते आणि काव्या नंदिनीला बोलते, ताई ताई तू शांत हो, ताई तुला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ताई, मी कायम तुझ्या सोबत असेन आणि तुला कोणत्याच गोष्टीची विचार करायची गरजसुद्धा लागणार नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या तुला नाही का राग आलाय हे सर्व बघून? काव्या ग जरा विचार कर ना, जे काही झालंय ते ते सगळं भयानक आहे आणि त्यामुळे तुझ्या आयुष्याची माती झाले. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो ताई, माझ्या आयुष्याची माती झाली असली तरीसुद्धा माझ्या आयुष्यात आता आनंदच आहे, कारण पार्थसारखा नवरा मिळायला नशीब लागतं आणि मी आता खरंच खुश आहे. मला कोणत्याच गोष्टीची काळजी करावीशी वाटत नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूप बरं वाटत असतं. नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला खूप आनंद झाला पार्थबद्दल तुझ्या मनात असलेली भावना बघून. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, कितीही काही झालं, मी जरी तुझ्या सोबत नसले ना तरी पार्थ तुझी साथ कधीच सोडणार नाहीत, ते कायम तुझ्या सोबत असणार आहेत. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो. त्यावेळेला जीवा काव्याला बोलतो, काव्या मला खरंच आनंद आहे, तू तुझ्या आयुष्यात पुढे होतेस. खरं सांगू का काव्या, आपलं प्रेम कधीच जिंकणार नव्हतं आणि आपण कधीच एकत्र येणार नव्हतो. त्यामुळे ज्या गोष्टीच आपण जिंकणार नाही त्या गोष्टींचा विचार करण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, काय बोललात तुम्ही, मला नीट सांगाल का? म्हणजे तुम्ही काहीतरी बोललात एवढं मात्र नक्की. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काही नाही, मी कुठे काही बोललो. नंदिनी उगाचच तू काहीतरी बोलतेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी ऐकलं, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी हेच बोललो काव्याला की काव्या तू पुढे चाललेस आयुष्यात, याचा मला आनंद आहे. त्यावेळेला लगेच काव्याला असं बोलताना ऐकून नंदिनी बोलते, पण काव्याच्या मनात असं कुठे काही होतं जे तुमच्या मनात आहे?
तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई काय झालंय, तुमच्या दोघांच्या मध्ये काही बिनसलंय का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही ग. तेवढ्यात तिथे मानिनी आणि विक्रमादित्य आलेले असतात. ते दोघंही बोलतात, हे बघ नंदिनी, आम्ही तुझी माफी कशी मागू ते आम्हालाच कळत नाही, पण तरीसुद्धा मी तुमची माफी मागतो. काय करावं ते मला सुद्धा कळत नाहीये, पण आता मात्र आमच्याकडे माफी मागण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. प्लीज प्लीज तू शांत हो. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, शांत कशी होऊ बाबा, तुम्हीच सांगा ना, शांत कशी होऊ? वसू आत्यांनी जर का हे केलंच नसतं तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. ज्या पद्धतीने सर्व काही घडलंय ना ते योग्य नाही आहे आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, जाऊ देत ना, या गोष्टीचा विचार नाही करायचा. मी फक्त एकच सांगेन, ती गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःचा विचार करा, बाकी कसलाही नको. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई अगं आई नको तू एवढा विचार करूस, कशाला एवढा विचार करतेस? आणि तसंही आई एक गोष्ट सांगू तुला, नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा तू स्वतःवरती लक्ष दे, बाकी काही नको, तू तुझ्या तब्येतीचा विचार कर. तेव्हा मात्र काय बोलावं तेच तिला कळत नसतं. शेवटी ती बावरलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, मलाच कळत नाही काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार, एकेकाची वाट लावणारच. वसू आत्यांनी जे काही केलंय त्याची शिक्षा तर त्यांना भोगावीच लागणार. तेव्हा लगेच ती बोलते, काव्या जाऊ देत, आता नको त्या गोष्टींचा विचार करण्यात अर्थच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर फक्त एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, बाकी कोणत्याही नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काव्या थांब, अगं तू एवढी रिएक्ट कशाला होतेस? काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला या गोष्टींमधून आता बाहेर पडायचं आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, मला कळतंय काव्या तुला त्रास होतोय, पण काव्या तू स्वतः विचार कर, कितीही काही झालं तरी सुद्धा आता आपल्याला या गोष्टीमध्ये नाही तर आपल्याला आता लवकरात लवकर स्वतःच्या संसाराचा काय तो निर्णय घ्यावा लागणार आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, मी ठरवलंय ताई, मी माझा संसार पुढे व्यवस्थित करणार.
आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मला दुसरं काही ऐकायचं नाहीये. मला फक्त आणि फक्त स्वतःचं तेच खरं करायचं आहे. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या तिथून निघून जाते आणि ती शेवटी नंदिनीला म्हणत जाते, ताई तू सुद्धा तुझ्या संसाराकडे लक्ष दे, बाकी कोणत्याही नको. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या मला सुद्धा समजत नाहीये काय करावं ते. तेवढ्यात लगेच जीवा बोलतो, नंदिनी नंदिनी प्लीज विचार कर ना. नंदिनी तू जर का आपल्या संसाराकडे लक्ष दिलंस तर बरं होईल. नंदिनी प्लीज प्लीज तू आपल्या संसारामध्ये लक्ष दे ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुम्हाला खरंच मी तुमच्या आयुष्यात पाहिजे? तुम्ही स्वतः विचार करा, कारण मला तरी असं वाटतं की तुम्हाला मी तुमच्या आयुष्यात नको आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा बोल, आताच ही वेळ आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू मला माझ्या संसारात पाहिजेस आणि मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे नंदिनी, बाकी कोणासोबतही नाही. नंदिनी प्लीज प्लीज असं नको वागूस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा तुम्ही जर का असं बोलत असाल तर मी आपल्या नात्याला एक संधी देईन आणि कायम आपल्या नात्याचा विचार करेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला शेवटी मानिनी बोलते, नंदिनी आता त्यांनी जर का तुमच्या नात्याला एक संधी देण्याचा विचार केलाय तर तू सुद्धा तुमच्या नात्याला एक संधी दे ना, असं नको ना वागूस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी माझ्या नात्याला संधी द्यायला तयारच आहे, मी कुठे नाही म्हटले, पण एक गोष्ट नक्की जीवा, तुमच्यावरती मला ओझं बनून राहायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवासोबत संसार करण्याचा निर्णय मनापासून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.